ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली मोठागाव येथे गावदेवी मंदिर संस्थान व ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लोटुआई पालखी महोत्सव व जत्रा यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षीही हा सोहळा पारंपरिक पद्धतीने परंपरेचे पालन करून साजरा करण्यात आलाय. या यात्रेनिमित्त मोठागाव ठाकुर्ली येथील महानगरपालिकेच्या लोकमान्य टिळक शाळेच्या परिसरात कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे भव्य कुस्ती स्पर्धा, ज्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कुस्तीगीरांनी भाग घेतला आणि अशा प्रकारे शेकडो वर्षांपासून चालत आलेली परंपरा पुढे चालू ठेवली. यावर्षी महिला कुस्तीगीरांचा उत्स्फूर्त असा सहभाग हे एक विशेष आकर्षण होतं. त्यांच्या दमदार कामगिरीने प्रेक्षकांची मनं जिंकली. स्पर्धेतील विजेत्यांना ट्रॉफी, रोख पारितोषिके आणि लाखो रुपयांची बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी महापौर पुंडलिक म्हात्रे, शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे, आमदार राजेश मोरे, माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, संतोष केणे, एकनाथ म्हात्रे यांच्यासह अनेक अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या सामन्यात ठाणे जिल्ह्यातील शेकडो कुस्तीगीर सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.